Hello good morning friends, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार. तर सकाळची वेळ आहे, सकाळच्या वाजलेल्या आहेत इथे साडेसहा आणि सकाळच्या साडेसहापासून हा व्हिडिओ स्टार्ट झाला आहे. तर आता इथे झालेली आहे आंघोळ वगैरे आणि बाकी माझं जे रोजचं रुटीन असतं ते तसंच आहे. म्हणजे स उठले पहाटे, त्यानंतर साहेबांना डबा वगैरे दिला आणि त्यानंतर मग किचन वगैरे क्लीन करून घेतलं, बाल्कन्या वगैरे सगळ्या वॉटर वॉश करून घेतल्या आणि त्यानंतर ना हे वॉशरूम वगैरे सगळे घासून काढले आणि मग आली आहे इथे आंघोळ करून बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये आल्या आल्या मी बघितलं तर बेडशीट चेंज करायची अशी वाटली मला, कारण की दोन ते तीन दिवस झालं बेडशीट चेंज करून.
आणि त्यामुळं मग मी ना जुनीवाली बेडशीट जी होती ती काढून टाकली आणि नवीनवाली बेडशीट इथे सेट केली. आणि त्याचबरोबर हे रजाई वगैरे सगळं व्यवस्थित घडी करून पलंगामध्ये ठेवून दिले. आणि आता हे जे बेडशीट आहे ते मी निरम्यामध्ये भिजायला घालते, कारण दुसरी कामं होईपर्यंत हे भिजून निघेल. तर आता इथे सूर्य पूर्णपणे निघालेला आहे आणि त्यामुळे ना पूर्ण असं सोनेरी सोनेरी ऊन पडलं होतं सगळीकडे आणि खूप सुंदर वाटतं हे वातावरण बघायला. तर आता त्यानंतर ना मला जायचं आहे किचनमध्ये. तर इथे बघा मुलांचे वैभव चालले झोप आणि अनुताईचा चाललाय अभ्यास. तर इथे वाजलेले आहेत आता पावणे सात आणि दहा ते पंधरा मिनटात माझं बेडरूमचं जे क्लिनिंगचं काम होतं ते पूर्ण झालं. तर आता आज ना अनुताईचा पेपर आहे, त्यामुळं ती बसलेली आहे अभ्यासाला. आणि इथे बघा मी काल ना हे पाण्याच्या तीन बाटल्या आणल्यात शंभर रुपयाला आणि त्याचबरोबर हे चॉपर आहे तर ते आणलं आहे एकशे तीस रुपयाला. तर बघूया आता चॉपर कसं निघतंय ते. तर इथे बघा बाल्कनी वगैरे सगळं क्लीन आहे, डस्टर वगैरे सगळं धुवून ठेवलेलं आहे. तर ना पिण्याच्या पाण्याची बॉटल जुन्या झाल्या होत्या आणि जास्ती जुन्या बॉटल वापरणं हे चुकीचं आहे, कारण की ते जे प्लास्टिकचा कस असतो तो पाण्यामध्ये विरघळत असतो आणि तो आपल्या पोटात गेला तर मग ते ना कॅन्सर वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळं ना मी जुन्यावाल्या बॉटल सगळ्या फेकून दिल्या होत्या, फक्त एक काचेचा मग होता घरामध्ये. पण आता मुलांना शाळेमध्ये वगैरे नेण्यासाठी आणि एखादी बॉटल फ्रीजमध्ये असली तर बरं पडतं, कारण की थंड पाणी पण प्यावंसं वाटतं. आज आजकाल ना ऊन एकदम कडाक्याचं पडतं आहे, त्यामुळं ना साधं पाणी पिलं तर तहान जात नाही आणि थंड पाणी प्यावंसं वाटतं. त्यामुळं मग मी ना दोन ते तीन बाटल्या होत्या त्या शंभर रुपयाला तीन बाटल्यांचं पॅकेट होतं, ते घेऊन आले रात्री. आणि मी काल ना मुंबईला गेले होते एका महत्त्वाच्या कामासाठी, तर तो कालचा काही व्हिडिओ मी बनवलेला नाही. आणि जाताना आम्ही बाईकवरती गेलो होतो, त्यामुळं म्हणजे मला ना ते स्कार्फ वगैरे बांधायला ना आवडत नाही अजिबात, ते गुदमरल्यासारखं होतं मला, त्यामुळं मी स्कार्फ वगैरे बांधला नव्हता. पण जसं आम्ही शिळफाट्याजवळ गेलो ना तसं बघितलं तर ना पूर्ण रोडवरती सगळा धुराळाच धुराळा होता आणि सगळं ना ते रोडवरचं जे सिमेंट आहे ते सगळं उडत होतं आणि त्याच्यामुळं ना खूप म्हणजे खूप हे झालं, पूर्ण धुराळाच होता सगळा सिमेंटचा आणि मातीचा वगैरे. त्यामुळं ना मग मग जो म्हणजे घरी आले ना तर बघितलं चेहरा आरशामध्ये तर पूर्ण ना जसं ते भुवया भुवयावरती सुद्धा ते माती वगैरे उडालेली होती. तर अशी हालत झाली काल, त्यामुळं मी ना व्हिडिओ वगैरे बनवला नाही अजिबात. आणि मग आता ना आज डोकं धुवून घेतलं स्वच्छ, त्यामुळं जरा फ्रेश वाटतं. आणि ना डोकंदुखीचा प्रॉब्लेम मला ऑलरेडी आहे, त्यामुळं ना मी डोक्यावरती ते टॉवेल वगैरे गुंडाळून जास्ती वेळ ठेवत नाही. डोकं जर धुतलं ना तर लवकरात लवकर माझे केस सुकून जावे याचा मी प्रयत्न करते, त्यामुळं ना त्या टॉवेल वगैरे जास्ती वेळ ठेवत नाही. तर आता आंघोळ झाली, बेडरूमची क्लिनिंग झाली आणि त्यानंतर इथे म्हणजे केस वगैरे जरा हुलियाचं व्यवस्थित केला, म्हणजे केस विचारले नाहीत पण क्रीम वगैरे लावली, टिकली वगैरे लावली. आणि त्यानंतर मी आले आहे इथे हॉलमध्ये. तर मुलांची शाळा आज खूप लेट आहे, त्यामुळं मी आरामात चाललं होतं माझं काम. तर आले आणि हॉलमधलं जे काही अंथरायचं पांघरायचं जे अंथरलेलं होतं ते सगळं फोल्ड करून मी मध्ये नेऊन ठेवणार आहे. आणि वैभवदाला पाठवलं मध्ये झोपायला बेडरूममध्ये. तर अनुताईचा मात्र अभ्यास चालू होता, कारण की तिची परीक्षा आहे आजच एम एस सी आय टीची, त्यामुळं तिचा अभ्यास चालू होता.
आणि आज ना मी घराची साफसफाई करण्या अगोदर मी आंघोळ करून घेतली, कारण की ना काल बाईकवरती प्रवास केला होता, त्यामुळं म्हणजे वाटतं थोडंसं थकल्यासारखं. तर आल्या आल्या मी आंघोळ केली असते ॲक्च्युली, पण ना रात्री घरी यायला खूप उशीर झाला होता, त्यामुळं मग मी आंघोळ वगैरे केली नव्हती रात्री पोहोचल्यावरती. मग आता म्हणजे पहाटे उठून पटकन अगोदर डब्बा बनवून दिला आणि त्यानंतर आंघोळ करून घेतली. तर आणि ही क्लिनिंगची कामं जी आहेत ती नंतर करायला सुरुवात झाली. कधी कधी असं रुटीन चेंज होतं माझं. तर जे काही महत्त्वाची कामं होती आंघोळीच्या अगोदर, म्हणजे बाथरूम वगैरे घासायचं हे ते, तर ते मी करून घेतलं होतं. आणि त्यानंतर मला लादी पुसायचं काम बाकी होतं. तर काही हरकत नाही, कधी कधी आंघोळ झाल्याच्या नंतर पण क्लिनिंगची कामं केली तरी चालतात.
तर आता मी इथे लावून घेते पूर्ण घराला झाडू. आणि इथे बघा वैभवदादा दिसतोय बेडरूममध्ये झोपलेला. तर पूर्ण घरामध्ये ना छोटे छोटे कागद कचरा कुठे ना कुठे तरी चालू असतं पडलेलं. तर आता बघा वाजलेले आहेत सकाळच्या साडेसात आणि सात सव्वा सात साडेसात ह्या टायमामध्येच पूर्ण घराला लादी वगैरे होत असते माझी रोजच्या टायमामध्ये. तर बघा माझं पूर्ण घर जे आहे ते स्वच्छ आणि क्लीन नीटनेटके आहे. तर इथे बघा अनुताईचा चालला अभ्यास, वैभवदादाची चालली आहे झोप. तर आता इथे मी पास्ता शिजवून घेण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. एक बॉटल गरम पाणी ठेवलं आहे. साधारण म्हणजे अंदाजे असेल ते एक लिटर पाणी असेल, तर तेवढं घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी गरम होतं आहे तोपर्यंत मी हे छोटासा टोप आहे ना त्या टोपाने मी पास्ता घेण्याचं माप घेते. तर ह्या टोपाने म्हणजे वाटी एवढाच टोप आहे, तर त्या टोपाने ना मी दीड व दीड टोप मी पास्ता घेणार आहे बनवायला आता. आणि हे पाणी गरम होतं आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये ना थोडंसं मीठ पण टाकणं गरजेचं आहे, कारण की पास्ता शिजत असताना ना त्यामध्ये थोडंसं मिठाचं चव जर गेली ना तर तो पास्ता चांगला लागतो, नाहीतर ना आळणी आळणी लागतो एकदम. आणि त्यानंतर थोडंसं ना ऑइल टाकणार आहे ह्या पाण्यामध्ये, कारण की जेव्हा आपण याच्यामध्ये पास्ता टाकणार ना तेव्हा तो पास्ता एकमेकाला चिटकू नये म्हणून त्यासाठी त्यामध्ये ऑइल टाकायचं. तर पाणी थोडंसं मला कमी वाटत होतं, त्यामुळं मी ना अजून थोडंसं पाणी टाकलं त्यामध्ये, कारण की पास्ता थोडासा जास्ती वाटत होता त्यामुळे. तर आता गरम पाणी झालं होतं आणि चांगलं आदान आलं होतं, तर त्याच्यामध्ये मी हा पास्ता टाकून घेतला आहे. आणि आता पुन्हा अर्धा टोप हा पास्ता मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आता जो काही पसारा वगैरे काढला होता तो सगळा पसारा व्यवस्थित ठेवला आणि त्यानंतर मी किचन पुसून घेतलं. तर आता इथे बघा मी हे जे रात्री नवीन चॉपर आणलं होतं ते काढलं. तर हे जे हे सोबत दिलेलं आहे ना ते अंडं मिक्स करण्यासाठी ते वापरता येतं. तर हे ना दुकानातून घेतलेलं आहे. अगोदर मी जे मागवलं होतं ना ते ऑनलाईन होतं आणि त्याचं भांडं जे आहे ना ते थोडंसं छोटं होतं, ऑनलाईन मागवलं होतं त्याचं. पण हे दुकानातून घेतलं तर याचा ना भांडं खूप मोठं आहे, त्यामुळं ना मला शंका वाटत होती की छो म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये जर भाजी असेल तर ती चॉप होईल का व्यवस्थित असं मला वाटत होतं. पण साहेब बोलले की मोठंवालंच घे, मोठंवालं चांगलं आहे ते, त्यामुळं मग मी घेतलं मोठंवालं चॉपर.
तर आता याचा यूज होण्या अगोदर मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतरच मी याला वापरायला सुरुवात करेन. तर आता इथे ना पास्ता बनवण्यासाठी मी माझ्याकडे जे काही भाज्या अवेलेबल होत्या त्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे पत्ताकोबी घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलं आहे, झालं तर हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्यानंतर कांदा. तर ह्या भाज्या मी घेतलेल्या आहेत आता पास्ता बनवण्यासाठी. तर हे सगळ्या भाज्या ना मी चॉपरनेच कटिंग करून घेणार आहे, कारण की असं कापत बसलं ना मग खूप उशीर होतो, त्यामुळं चॉपरने काम थोडंसं हलकं होतं. आणि त्यानंतर इथे बघा पास्ता एकदम व्यवस्थित असा शिजलेला आहे. थोडासा मी जास्ती पास्ता शिजवत असते, कारण की मुलांच्या पोटात वगैरे दुखू नये म्हणून. इथे घेतले पत्ताकोबी, कांदा, लसूण, अद्रक आणि शिमला मिरची आणि मिरची. तर हे सगळं ना मी चॉपरने चॉप केलेलं आहे. आणि लसूण आणि अद्रक जे आहे ना ते चाळणी असते ना चहापत्तीची चाळणी म्हणते, ते ग्रेटर असतं ना त्याच्याने ग्रेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी आता सॉसेस घेणार आहे. तर कोणकोणते सॉसेस घेणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या अगोदर ना मी हे पास्ता जो आहे तो पास्ता गाळणीने गाळून घेते, कारण की असंच ठेवलं ना तर ते व्यवस्थित होत नसतं त्यामुळं. तर या पास्ताचं शिजलेलं जे पाणी असतं ना ते पण थोडंसं ठेवायचं असतं, ते पुढं उपयोगाला येतं त्यामुळं. तर आता पूर्ण पास्ता मी ह्या पुरणच्या जाळीमध्ये पलटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ना पास्ता जो आहे तो पूर्ण मी असं ना थंड पाण्याने धुवून घेते, कारण की याच्यामुळे पास्ता एकदम मोकळा मोकळा असा तयार होतो. तर मी आता पास्ता ना ह्या पॅनमध्ये बनवणार आहे. तर तो पॅन धुवून घेतला, गॅस ऑन केला, पाय पॅन त्याच्यावरती ठेवला. त्यानंतर त्याच्यामध्ये ना ऑइल टाकलं एक चमचा आणि वरतून थोडंसं जास्ती असं ऑइल टाकलं. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहे हे ग्रेट केलेला लसूण, एकदम बारीक बारीक असा लसूण आहे हा, तर हा टाकणार आहे. त्यानंतर टाकणार आहे अद्रक. आणि आता अद्रक आणि लसूण हलका असा फ्राय झाला की त्यामध्ये टाकणार हिरव्या मिरच्या. तर आता हे सगळं हलकं हलकं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्ती वेळ असं फ्राय करत बसायची काहीच गरज नाही. तर आता पॅनमध्ये वापरण्यासाठी मी हा लाकडीवाला चमचा घेतलेला आहे. स्टीलचा वापरला तर ते स्क्रॅचेस वगैरे पडतात त्यामुळं. तर आता त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकला आहे कांदा. तर कांदा पण बारीक चिरूनच घेतला होता, तुम्हाला जसा आवडतो तसा, म्हणजे लांबका लांबका पण कांदा याच्यामध्ये टाकू शकतो, पण मी इथे बारीक चि चिरून घेतला होता. तर आता कांदा ना हलका असा थोडासा फ्राय झाला की नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो. तर टोमॅटो टाकायचं होतं पण मला ना ते कटिंग करायचं लक्षातच नाही टोमॅटो.
तर इथे कांदा जोपर्यंत फ्राय होत होता तोपर्यंत मी पटापट कांदा काय टोमॅटो बारीक असा चिरून घेतला आणि आता टोमॅटो पण याच्यामध्ये ॲड करून घेतला. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे ह्या दोन्ही पण भाज्यात, म्हणजे शिमला मिरची आणि पत्ताकोबी. तर सग म्हणजे जे काही आपल्याला गाजर वगैरे पण आवडत असेल तर याच्यामध्ये टाकू शकतो. आणि नंतर कांद्याची पात वगैरे असते ते पण टाकू शकतो, पण आता इथे नव्हती कांद्याची पात वगैरे माझ्याकडे. त्यानंतर आता याच्यामध्ये टाकला आहे मी एक चमचा सोया सॉस, त्यानंतर एक चमचा व्हाईट व्हिनेगर, त्यानंतर टाकणार आहे एक चमचा रेड चिली सॉस, त्यानंतर पास्ता सॉस पण टाकणार आहे. तर हा सॉस खूप टेस्टी असतो त्यामुळे एक चमचा भरून टाकला. आणि त्यानंतर ना टाकणार आहे कॅचअप. तर कॅचअपमध्ये ना थोडंसंच बाकीचे राहिलं होतं, म्हणजे एक चमचाभरच कॅचअप बाकी राहिलं होतं, बाकी सगळं संपलेलं होतं. तर आता हे सगळे सॉसेस टाकून झालेले आहेत आणि आता याला याच्यामध्ये टाकणार आहे हा पास्ता मसाला. तर हे पॅकेट वेगळं आणलं होतं पाच रुपयेवालं. तर आता हे मसाला टाकला ना तर त्याची टेस्ट खूप वाढते.
आहे का ती टाकी बनते मग.
आणि त्यानंतर ना याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं काळी मिरीचं पावडर. तर फक्त एक पाव चमचा घ्यायचा आहे, छोटासा चमचा. मी आता हातामध्येच घेतलेलं होतं त्यामुळं अंदाजे मी टाकलं, पण फक्त थोडंसंच टाकायचं आहे, नाहीतर काळी मिरीनं ना चरक चरकत असतं कुठलंही काही भाजी वगैरे, त्यामुळं काळी मिरी थोडंसं कमीच वापरायची असते. तर आता पास्ता जो आहे तो सगळा व्यवस्थित झालेला होता, पाणी गळालेलं होतं त्याचं. तर जे पाणी म्हणजे शिजवलेलं जे पाणी आहे ना पास्ता शिजवलेलं, ते पाणी थोडंसं मी याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता हा जो उकडलेला पास्ता आहे तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता सगळ्यात लास्ट मी याच्यामध्ये टाकणार आहे चवीपुरतं मीठ, कारण की मीठ हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आता हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना मी शेजवान चटणी टाकायला विसरली होती, ते शेजवान चटणी मी नंतर टाकून घेतली. तर आता सगळे सॉसेस ना एक एक चमचा टाकले होते, पण शेजवान चटणी मात्र मी दोन चमचे टाकली, कारण की शेजवान चटणी टाकलं ना तर याची जी चव आहे ती दुप्पट होते, खूप टेस्टी असते शेजवान चटणी, त्यामुळं थोडीशी जास्ती टाकली मी. आणि त्यानंतर आता इथे आपला पास्ता तयार झालेला आहे आणि वास तर खूप छान येत होता, त्यामुळे अनुताई सारखं सारखं भटकत होती इथे बाजूला. तर आता सगळं टाकून झालेलं आहे. तर आता याला याच्यावरती ना झाकण टाकून ठेवून देते मी. आणि जो काही पसारा झालेला आहे, खास करून हे सॉस वगैरे हे भरपूर झालेले आहेत किचनवरती, तर ते सगळा पसारा मी काढून घेते.
तर ना पास्ता तयार केल्याच्या नंतर मी लगेच भांडे घासायला घेतले होते, पण मला भांडेसुद्धा घासू दिले नाही. अनुताईने पहिलं मला पास्ता दे असं सांगितलं, त्यामुळं आता इथे अनुताईला पण पास्ता दिला आहे आणि आता वैभवदादाला पण पास्ता दिला आहे. तर दोघांचा चाललेला आहे आता नाश्ता आणि मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे त्यामुळं. तर हा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.